तुम्ही पंतप्रधान किसान सन्मान निधीशी संबंधित असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण चौदाव्या हप्त्यानंतरच कृषी विभागानं सरकारच्या या महत्त्वपूर्ण योजनेत चार मोठे बदल केले होते, जे प्रत्येक लाभार्थ्यांसाठी हे बदल महत्त्वाचे आहेत आणि ते जाणून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण हे बदल माहीत नसल्यामुळेच अनेक शेतकरी हे सतराव्या हप्त्यापासून वंचित राहिलेत. आणि म्हणूनच तुम्ही जर पंतप्रधान किसान निधीशी संबंधित असाल किंवा तुमच्या जवळचे कोणीही या योजनेचा लाभ घेत असतील तर त्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. पंतप्रधान पदाचा कार्यभार हाती घेतल्यानंतर नरेंद्र मोदींनी सगळ्यात आधी पीएम किसान सन्मान निधी या योजनेच्या फाईलवर स्वाक्षरी केली. पीएम किसान म्हणजेच पंतप्रधान Kisan Samman Nidhi Yojana. या योजनेअंतर्गत देशातल्या शेतकऱ्यांना प्रतिवर्ष सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. दर चार महिन्याच्या अंतरानं दोन दोन हजार रुपयांचे तीन हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. सतरावा हप्त्याचा लाभ जून महिन्यात देण्यात आला, मात्र काही त्रुटींमुळे कोट्यवधी शेतकरी हे या सतराव्या हप्त्यापासून वंचित राहिले. जर तुम्हाला पीएम किसान सन्मान निधीचा लाभ घ्यायचा असेल तर त्यापैकी एक म्हणजे ज्या खात्यात तुमचे पीएम किसानचे पैसे जमा होतात ते खातं आधारशी संलग्न असलं पाहिजे, हे बंधनकारक आहे. राज्यातील दोन लाख एकोणतीस हजार लाभार्थ्यांची बँक खातं हे आधारशी संलग्न करण्यात आलेलं नाहीये, अशी सरकारी माहिती आहे. दुसरी बंधनकारक गोष्ट म्हणजे ई केवायसी करणं. राज्यातल्या एकूण लाभार्थ्यांपैकी एक लाख अठ्ठ्याण्णव हजार जणांची ई केवायसी पेंडिंग आहे. वास्तविक कृषी विभागानं किसान ॲप सुरू केलेलं आहे, हे आजही करोडो शेतकऱ्यांना माहिती नाहीये, ज्यावर शेतकऱ्यांशी संबंधित सर्व समस्या क्षणात सुटतात. तसंच तुमच्या मोबाईलवर कोणत्याही नवीन माहितीची सूचना सहज पाहता येते. एवढंच नाही तर आता तुम्हाला ई केवायसी ची काळजी करण्याचीही गरज नाहीये. ॲपद्वारे फेस केवायसी मंजूर करण्यात आली आहे. ॲप ओपन करून संबंधित शेतकऱ्याचा चेहरा स्कॅन करून घ्यावा लागतो. त्यानंतर संबंधित शेतकऱ्यांचं ई केवायसी आपोआप स्वीकारलं जातं. हे ॲप प्ले स्टोअरवरून आरामात डाउनलोड करता येतं. पंतप्रधान किसान सन्मान निधीचा लाभार्थी दर्जा खूप पूर्वी बदलण्यात आला होता, मात्र आजही शेतकरी काहीसे संभ्रमात आढळतात. आता लाभार्थी केवळ स्टेटसद्वारे संपूर्ण माहिती मिळवू शकतात. याशिवाय तुमच्या खात्यात हप्ता येईल की नाही याचीही माहिती तुम्हाला मिळते.
त्यासाठी मात्र तुमच्याकडे नोंदणी क्रमांक असणं आवश्यक आहे. पोर्टलवर आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक टाकून तुम्ही लाभार्थी स्थितीद्वारे तुमचा संपूर्ण तपशील, तुमची संपूर्ण माहिती तुम्ही बघू शकता. त्याची स्थिती काय आहे पाहण्यासाठी नोंदणी क्रमांक टाकावा लागतो आणि कॅप्चा कोड भरावा लागतो. त्यानंतर डेटावर क्लिक करा. त्यानंतर संपूर्ण तपशील स्क्रीनवर स्पष्टपणे तुम्हाला दिसून येणार आहे. यापूर्वी पंतप्रधान किसान सन्मान निधीमध्ये नोंदणी केल्यानंतर दुरुस्तीला वाव नव्हता. मात्र सतराव्या हप्त्यापूर्वीच विभागानं दुरुस्ती प्रक्रियेला मंजुरी दिली होती. याचा अर्थ नोंदणी करताना झालेल्या चुका तुम्ही सहज सुधारू शकता. तुमच्या नावात काही चुका असल्यास ती दुरुस्त करण्यासाठी नोंदणी क्रमांक आणि कॅप्चा कोड टाका आणि पुढील पानावर दिलेल्या जागेत आधार कार्डवर लिहिलेलं नाव टाका. याशिवाय भूलेख पडताळणी करणं देखील खूप सोपं झालं आहे. पुढच्या तीन महिन्यात या बदलांचा तुम्ही लाभ घेऊ शकता. त्यासाठी विभागानं ज्या सूचना केल्या आहेत त्याचं पालन जर तुम्ही केलं तर अठरावा हप्ता आपोआप तुमच्या खात्यावर जमा होईल. याच योजनेबद्दल आणखी माहिती जर तुम्हाला हवी असेल तर या हेल्पलाईनवर संपर्क साधा. हेल्पलाईन अशी आहे, पीएम किसान हेल्पलाईनचा नंबर आहे एक पाच पाच दोन सहा एक शून्य एक एक दोन चार तीन शून्य शून्य सहा शून्य सहा. या हेल्पलाईन क्रमांकावर तुम्ही संपर्क साधून पीएम किसान योजनेसंदर्भात अधिक माहिती मिळवू शकता. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.